नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं Priyanka Academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा आपला मराठी व्याकरण याविषयी आहे. मराठी व्याकरण म्हणले कीच एम पी एस सी कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवा या सर्वांसाठीच मराठी व्याकरण अत्यंत उपयुक्त आहे, हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण पाहूया. व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक आहे, अनुनासिकाला काय म्हणतात? अनुनासिकाला काय म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, परसवर्ण. परसवर्ण असे अनुनासिकाला म्हणत असतात. प्रश्न क्रमांक दोन आहे, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ती ओळखा. ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ती ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, मृदू व्यंजने. ड आणि ढ ही मृदू व्यंजने आहेत, ड आणि ढ. प्रश्न क्रमांक तीन बघा, खालील शब्दातून भाववाचक नाम ओळखा. खालील शब्दातून भाववाचक नाम ओळखा. ऑप्शन बघून घ्या, चतुराई, गोदावरी, सोने आणि राजे या चार शब्दातून भाववाचक नाम ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, चतुराई. चतुराई हा शब्द भाववाचक नाम असेल. प्रश्न क्रमांक चार आहे, पुढीलपैकी कोणता शब्द हा भाववाचक नाम आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, पुढीलपैकी कोणता शब्द हा भाववाचक नाम आहे? ऑप्शन बघून घ्या. पुढीलपैकी पाटीलगी, ऑप्शन क्रमांक दोन बघा, पुढीलपैकी पाटीलगी हा शब्द भाववाचक नाम आहे. आपण जे हे प्रश्न बघत आहोत ते हे सरावमध्ये आलेले प्रश्न आहेत, त्यासाठी या प्रश्नांना थोडं काळजीपूर्वक बघा. प्रश्न क्रमांक पाच आहे, खालीलपैकी वाक्यातील वानर शब्दाची जात ओळखा. खालीलपैकी वाक्यातील शब्दाची वानर या शब्दाची जात ओळखा. बघा, वानर झा वडावर चढले, वानर वडावर चढले या वाक्यातील वानर शब्दाची जात ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, सामान्य नाम. वानर या शब्दाची जात आहे सामान्य नाम. प्रश्न क्रमांक सहा आहे, कवी या पुल्लिंगी शब्दाचे सॉरी कवी या पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप लिहा. कवी या पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप लिहा. ऑप्शन बघून घ्या. कवी या पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप हे ऑप्शन क्रमांक दोन कवयित्री असे होईल. कवीचा पुल्लिंगी या नामाचे स्त्रीलिंगी रूप हे कवयित्री असे होईल, कवयित्री.
प्रश्न क्रमांक सात आहे, पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. ऑप्शन बघून घ्या. पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, रुमाल. खालीलपैकी रुमाल हा शब्द पुल्लिंगी असेल, रुमाल. प्रश्न क्रमांक आठ आहे, गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, नपुसक लिंग. गायरान या शब्दाचे लिंग हे नपुसक लिंग असे होईल. प्रश्न क्रमांक नऊ बघा, स्नेहलने ग्रंथ वाचले. प्रश्न क्रमांक नऊ बघा, स्नेहलने ग्रंथ वाचले, ग्रंथ नामाचे वचन ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, अनेक वचन. स्नेहलने ग्रंथ वाचले, ग्रंथ या नामाचे वचन हे अनेक वचन असे होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, तुझ्याहून श्रेष्ठ माणसे या जगात आहेत. प्रश्न क्रमांक दहा आहे, तुझ्याहून श्रेष्ठ माणसे या जगात आहेत, जगात या शब्दाची विभक्ती ओळखा. तुझ्याहून श्रेष्ठ माणसे या जगात आहेत, जगात या नामाची विभक्ती ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, सप्तमी. जगात या नामाची विभक्ती ही सप्तमी अशी असेल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, मुलगा या शब्दाचे अनेक वचन ओळखा. मुलगा या शब्दाचे अनेक वचन ओळखा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, मुलगे. मुलगा या शब्दाचे अनेक वचन मुलगे असा होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे वाकारांत सामान्य रूप होते? पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे वाकारांत सामान्य रूप होते? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन बघा, सासू. सासू या शब्दाचे वाकारांत सामान्य रूप होते. प्रश्न क्रमांक तेरा आहे, एखाद्या शब्दाला प्रत्यय लागल्यावर त्याच्या मूळ रूपात बदल होतो त्या क्रियेला काय म्हणतात? एखाद्या शब्दाला प्रत्यय लागल्यावर त्याच्या मूळ रूपात बदल होतो त्या क्रियेला काय म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, सामान्य रूप. एखाद्या शब्दाला प्रत्यय लागल्यावर त्याच्या मूळ रूपात बदल होतो त्या क्रियेला सामान्य रूप असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चौदावा आहे, पुढील सर्वनामाचा प्रकार ओळखा. पुस्तके कोणी ली नेली? पुस्तके कोणी नी नेली? पुढील सर्वनामाचा प्रकार ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक दोन बघा, प्रश्नार्थक. पुस्तके कोणी नेली या नामाचा प्रकार हा प्रश्नार्थक असा होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, बारा राशी या विशेषणाचा प्रकार सांगा. बारा राशी या विशेषणाचा प्रकार सांगा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, संख्यावाचक. बारा राशी या विशेषणाचा प्रकार हा संख्यावाचक असा होईल.
प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी कोणते विशेषण हे विकारी नाही? खालीलपैकी कोणते विशेषण हे विकारी नाही? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, कडू. कडू हे विशेषण विकारी नाही. प्रश्न क्रमांक सतरा आहे, करण म्हणजे काय? करण म्हणजे काय? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, क्रियेचे साधन किंवा वाहन. क्रियेचे साधन किंवा वाहन म्हणजेच करण होय. प्रश्न क्रमांक अठरा आहे, श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली या वाक्यातील प्रत्यक्ष कर्म ओळखा. श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली या वाक्यातील प्रत्यक्ष कर्म ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, गीता. श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली या वाक्यातील प्रत्यक्ष कर्म हे गीता असेल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, खालीलपैकी कृदंत ओळखा. खालीलपैकी कृदंत ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, टाकाऊ. टाकाऊ हे कृदंत असेल. खालील शब्दांपैकी टाकाऊ हा शब्द कृदंत असेल. प्रश्न क्रमांक वीस आहे, रामाने नलाकडून सेतू बांधविला या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. रामाने नलाकडून सेतू बांधविला या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, प्रयोजक क्रियापद. रामाने नलाकडून सेतू बांधविला या वाक्यातील प्रयोजक क्रियापद हा प्रकार होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, मुग्धाने फुले तोडली आहेत या वाक्याचा अपूर्ण भविष्यकाळी रूप कोणते असेल? मुग्धाने फुले तोडली आहेत या वाक्याचे अपूर्ण भविष्यकाळी रूप कोणते असेल? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, मुग्धा फुले तोडत असेल. मुग्धा फुले तोडीत असेल असे मुग्धाने फुले तोडली आहेत या वाक्याचा अपूर्ण भविष्यकाळी रूप होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, म्हणून या शब्दाची जात ओळखा. म्हणून या शब्दाची जात ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार बघा, उभयान्वयी अव्यय. म्हणून या शब्दाची जात ही उभयान्वयी अव्यय अशी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, साखर देताना सुभाष हसला या वाक्यातील देताना शब्द काय आहे? साखर देताना सुभाष हसला या वाक्यातील देताना हा शब्द काय आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, क्रियाविशेषण अव्यय. साखर देताना सुभाष हसला या वाक्यातील देताना हा शब्द क्रियाविशेषण अव्यय असं आहे. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, खालील पर्यायांपैकी गटाबाहेरचा शब्द असलेला पर्यायी उत्तर कोणते आहे? खालील पर्यायांपैकी गटाबाहेरचा शब्द असलेले पर्यायी उत्तर कोणते असेल? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, पुढे. खालील पर्यायांपैकी गटाबाहेरचा शब्द असलेले पर्यायी उत्तर हे पुढे असेल.
प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, रॉकेल टाकले असते तर लाकडे पेटली असती हे कोणत्या प्रकारातील वाक्य आहे? रॉकेल टाकले असले तर लाकडे पेटली असती हे कोणत्या प्रकारातील वाक्य आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, संकेतार्थी. रॉकेल टाकले असते तर लाकडे पेटली असती हे संकेतार्थी या प्रकारातील वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, नेहमी मॅच खेळायला जाताना सुनीता खो घालते अधोरेखित वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. नेहमी मॅच खेळायला जाताना सुनीता खो घालते अधोरेखित वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, अडथळा आणणे. नेहमी मॅच खेळायला जाताना सुनीता खो घालते, खो घालते या अधोरेखित वाक्यप्रचाराचा अर्थ अडथळा आणणे असा होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, एखाद्या शब्दाला प्रत्यय लागल्यावर त्याच्यामुळे रूपात बदल होतो या क्रियेला काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, सामान्य रूप. एखाद्या शब्दाला प्रत्यय लागल्यावर त्याच्यामुळे रूपात बदल होतो त्या क्रियेला सामान्य रूप असे म्हणतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, भोजनावसर हा कोणत्या प्रकारचा समास आहे? भोजनावसर हा कोणत्या प्रकारचा समास आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, तत्पुरुष समास. भोजनावरस हा तत्पुरुष समास या प्रकारचा समास आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, पाहता पाहता शेवटी उजाडले या क्रियापदाचा प्रकार ओळखा. पाहता पाहता शेवटी उजाडले क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, भावकर्तृक क्रियापद. पाहता पाहता शेवटी उजाडले क्रियापदाचा प्रकार भावकर्तृक क्रियापद असा होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे, धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखविणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखविणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, कृदंत. कृदंत असे धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखविणाऱ्या शब्दांना म्हणत असतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.